सुटला 34 सुटला. श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असा अमरापूरकरांचं मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक 34 पळतोय. 34 मधला एक बाद झाला, पलीकडे तिघात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी दोघात लढत, अतिशय सुंदर आणि लढत झाली दोघात. निकाल गेला P3च्या कॅमेऱ्यात, पंच निकाल द्यायचा. गट क्रमांक 34चा निकाल. वळवा पाठीमागा 35 वळवायचा आहे.